धुळे महापालिकेचा अजब कारभार, स्वतःची JCB बाजूला ठेवून भाडेतत्वावर घेतलेली JCB अतिक्रमण मोहिमेत वापर. धुळे महानगरपालिकेच्या अजब कारभाराचा आणखी एक नमुना समोर आला असून पालिकेकडे स्वतःची JCB असतानाही अतिक्रमण हटाव मोहिमेसाठी भाडेतत्वावर JCB machine घेतले जात असल्याचे उघड झाले आहे. शहरात मागील पंधरा ते वीस दिवसांपासून विविध ठिकाणी अतिक्रमण विरोधात मोहीम राबवण्यात येत आहे. मात्र या मोहिमेसाठी लागणारी यंत्रसामग्री खासगी स्रोतांकडून भाड्याने घेतली जात आहे. महानगरपालिकेची स्वतःची JCB गेल्या कित्येक दिवसांपासून बारा पत्थर परिसरातील एका पेट्रोल पंपाजवळ उभी असून ती वापरात नाही. सदर जेसीबीच्या टायरमध्ये पंक्चर आहे की टायर खराब आहे हे स्पष्ट झालेले नाही, परंतु दुरुस्ती करून ती पुन्हा कार्यान्वित करता येऊ शकते. मात्र संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे ही यंत्रणा वापरण्याऐवजी भाडेतत्वावर JCB घेऊन लाखोंचा अतिरिक्त खर्च पालिकेवर लादला जात आहे. या संदर्भात आम आदमी पक्षाचे जिल्हाध्यक्ष आसिफ इनायत मंसुरी यांनी माहिती देताना सांगितले की, महानगरपालिकेच्या निष्क्रियतेमुळे नागरिकांच्या पैशांची उधळपट्टी होत आहे. तातडीने JCB दुरुस्त करून ती अतिक्रमण मोहिमेत सहभागी करावी. त्यांनी पालिका प्रशासनाला त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. महानगरपालिकेच्या या कार्यपद्धतीवर नागरिकांनी नाराजी व्यक्त होत असून जबाबदारीचे भान ठेवून खर्चाचे योग्य नियोजन करण्याची गरज असल्याचे मत व्यक्त करण्यात येत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी आसिफ इनायत मंसुरी, आम आदमी पार्टी शहर अध्यक्ष. मी आज आपल्याला एक महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची एक गोष्ट सांगू इच्छितो की धुळे शहरात पाचकंदीलला आठ दिवसा अगोदर अतिक्रमण काढण्यात आले. त्याच दिवशी हिशोबाने आग्रा रोडवर अतिक्रमण काढण्यात आले. आज पाहिलं मी तर अग्रसेन चौकवर अतिक्रमण काढण्यात आले. अतिक्रमणची मोहीम ही साधारणतः पंधरा ते वीस दिवसापासून चालू आहे आणि हे अतिक्रमण काढताना JCB हे भाडेतत्वावर आणण्यात आलेले आहे. माझ्याकडे उपलब्ध माहितीनुसार महानगरपालिकेकडे स्वतःचा JCB आहे. तो फक्त पंक्चर किंवा टायर गेलेल्यामुळे बंद पडल्याच्या अवस्थेत बारा पत्थरला उभा आहे. याच्यामध्ये शासनाचा महसूल म्हणा, भाडं म्हणा, आज मोठ्या प्रमाणात महापालिका खर्च करत आहे. पण महापालिका हे नाही बघत आहे की त्यांनी टायर टाकून द्यावं जेणेकरून JCB आपल्याच कामात येऊन जाईल. हे साधारण माणसाच्या पैशातनं गेलेले, म्हणजे खिशाला कात्री लागलेली आहे. यांनी जास्तीत जास्त याच्यावर लक्ष द्यावे व महापालिकेचे JCB पूर्णतः करावे व त्याला टायर किंवा पंक्चर काढून त्वरित दुरुस्ती करून मार्गस्थ करावे, हीच विनंती.